मित्रांनो, बघा, इथे असे दादा आहेत, थोडी इन्फॉर्मेशन घेऊया, कुठल्या गावशी आल्यात. दादा, तुमचं नाव काय आहे?
रोशन म्हात्रे.
ओके, आपल्या सोबत बैल आहे, त्याचं नाव सांगा ना.
बारशा.
बारशा. तर हा बारशा जेव्हा जेव्हा पलतोय मैदानामध्ये, तो तेव्हा कोणाच्या नावाने बोलतोय, म्हणजे ग्रुपच्या नावाने बोलतोय की?
ओम साईराम प्रसन्न, गावदेवी प्रसन्न, कुमार पार प्रवीण म्हात्रे कोनगाव, कुमार नित्विक रोशन म्हात्रे कोनगाव पनवेल.
ओके, तर आजचं नियोजन वगैरे कसं आहे रेडगर मैदानावरती?
बैल आत्ता आम्हाला 10 दिवस झाले बैल उतरून. पहिला फेरा मारणार आहेत आम्ही. नंतर शर्यतीला.
एवढ्या दिवस दादा कुठे होता, म्हणजे कोणाकडे?
साताऱ्याला होता.
कोणाकडे?
वाडा, वाडा गाव आहे म्हणून तिथं.
अच्छा.
सातारा वाडा.
तिकडे घाटावरती म्हणजे ठेवला होता, तर तिकडे पलायचं का घाटावरती?
पलाचा, रायबान ही गाडी पलाची.
गटाला कुठे कुठे पडली का बिंजोरला पलवती?
चोराडे मैदानाला बिंजोर पण झाली. चोराड तिथं, इथं बुकर्डीला बिंजोर झाली.
तर आज पहिल्यांदाच मुंबईमध्ये उतरवलेला आहे तो.
वर्षी एक पण शरद नाही हरल्यात मुंबईमध्ये.
मागचा सीझन गाजवलेला आहे, तर या सीझन कडे कसं पाहता तुम्ही नंदींकडून तुमच्या?
नंदीकडनं अपेक्षा भरपूरच आहेत आमच्याकडे. दोन्ही खांदी बाहेरून पळतो.
ओके, तर याचं नियोजन वगैरे कोण करतं शर्तीला?
नियोजन आम्ही आमचं ग्रुपच करतो पूर्ण नियोजन.
आणि काय सांगाल, हा तुमचा नंदी आहे, दातीला वगैरे कसा आहे?
आता दोन दात झालेला, मागच्या वेळी आदत होता.
ओके, तर मागील आता मैदान झाला होता श्रीनाथ केसरी, तर तिकडे गेलं होतं का?
नाही, त्याच्या आधी बैल इकडे मुंबईमध्येच होता बैल.
अच्छा, ओके, तर आज कोण कोण आहे सोबत याच्या?
आता बैल कसं माहिती आहे, बैल चिचपाड्यावाल्यांचा येणार आहे बैल. त्याबरोबर पळणार आहे.
ओके, आता तुम्ही मैदानामध्ये नाव दिलेलं आहे का, म्हणजे इचराला जाणार आहेत तुम्ही?
नाही, नाही, आमचं पहिला फेरा आहे. फेरा झाल्यानंतर आम्ही नियोजन करणार.
ओके, ठीक आहे. तुमचा जास्त वेळ घेत नाही, तुम्हाला शुभेच्छा देतो चॅनलकडून. धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.